नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमृता फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता, पण एवढीच अमृता फडणवीस यांची ओळख नाही आहे. अमृता फडणवीस या बँकर आहेत, ॲक्सिस बँकेत त्या व्हाईस प्रेसिडेंट आहेत. याशिवाय त्यांना गळा आहे, चांगल्यापैकी गायिका आहेत, दुसरं म्हणजे सोशल वर्कर आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना सोशल अँगल आहे. म्हणजे समाजात काय चालू आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे याबद्दल पॉझिटिव्ह विचार करण्याची शक्ती त्यांच्याकडे आहे. त्यामुळे एक प्रकारे ते आपल्या पतिराजालाही या कामात मदतच करताना दिसत आहेत. पुण्यात एका कार्यक्रमात अमृता फडणवीस यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. अमृता म्हणाल्या, पुणे हे देवेंद्रजींचं बेबीच आहे. म्हणजे फडणवीस यांच्या पुण्याच्या चक्रा वाढलेल्या आहेत. वेगवेगळे कार्यक्रम आणि वेगवेगळे योजना, त्यामुळे फडणवीस यांच्या पुण्याचं जाणं येणं वाढलं आहे. त्याबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला असता अमृता म्हणाल्या की पुणे हे देवेंद्रजींचं बेबीच आहे. तर बेबी म्हणजे मूल. ते म्हणाल्या की <clears throat> Pune हे आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि फडणवीसांचं एक बेबी आहे. पुणे, मुंबई, नागपूर ही आपलीच मुलं असल्याचं फडणवीस सांगतात, असं त्या म्हणाले. म्हणजे ते म्हणाले की बघ, नागपूरकडे किंवा मुंबईकडे जेवढं लक्ष आहे तेवढंच लक्ष पुण्याकडे सुद्धा त्यांचं आहे. आता वेगाने झालेल्या आधुनिकीकरणामुळे, शहरीकरणामुळे आपण काही गोष्टींकडे लक्ष देऊ शकलो नाही. मेट्रो रेल्वे आल्याने का फरक पडलाय थोडा, पण सामान्य माणूस सुखी आयुष्य जगत नाही तोपर्यंत फडणवीस पुण्याच्या फेऱ्या कमी करतील असं वाटत नाही, असं बाकी ते म्हणजे आपल्या पतिराजाचं अनालिसिस त्यांनी करून टाकलं की बा देवेंद्रजींच्या चक्रा पुण्याला सारख्या होत राहतील जोपर्यंत पुण्यामध्ये सामान्य माणूस सुखी आता पुण्याबद्दल यांच्या ज्या अपेक्षा आहेत तसल्याच अपेक्षा नागपूरकरांच्या सुद्धा आहेत. नागपूरकरांच्या चक्रा वाढल्या पाहिजेत. तर नागपुरातही दोन दोन हेवीवेट आहेत, इकडे फडणवीस आहेत, तिकडे गडकरी आहेत. तरी पाहतो आपण गेल्या आठवड्यात जो पाऊस पडला त्याने नागपूर बुडालं. नेहमीच बुडते नागपूर पावसाळ्यात, पण यावेळी मोठ्या प्रचंड दावे झाले होते की नागपूर बुडणार नाही, तरी नागपूर बुडालं. 1 लाख कोटी रुपये नागपूर खोदण्यामध्ये, नागपूरच्या विकास कामात ओतले आहेत यंत्रणेने. ते पैसे कुठे गेले, काय गेले, काय, कारण नागपुरात काही फरक पडलेला नाही. पाऊस पडला की नागपूर बुडते, 2 दिवस आरडाओरडा होतो, पुढं काही होत नाही. आता नागपूरबद्दल आपल्या ज्या तक्रारी आहेत त्या अमृताजी आपल्या पतिराजाला सांगतील, पण सध्या त्या पुण्यात आहेत, त्यामुळे पुण्याबद्दल बोलताना त्या म्हणाल्या पुण्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. इथे आल्यावर, पुण्यात आल्यावर मला जे वाटते ते मी त्यांना सांगते. इथे काय कमी आहे म्हणजे पुण्यात आणि काय सुधारता येईल याबद्दलही त्यांना सांगते. अमृता म्हणतात की बा त्यांना ते कळतेच, तरीही मी सांगते. मला आनंद आहे म्हणते की ते सुद्धा पुण्याकडे तितकंच लक्ष देतात जितकं मी देते, असं अमृताजी म्हणतात. आता हे सर्व गोडगोड आहे, सर्व खरंच लक्ष आहे का म्हणजे सरकारचं पुण्याकडेच नाही, नागपूर, पुणे, एकूणच औरंगाबाद वगैरे वगैरे म्हणजे महाराष्ट्राकडे किती लक्ष आहे? ते तेवढंच लक्ष आहे जेवढं अमृताजींचं आहे. अमृताजीकडे प्रत्येक प्रश्नावर उत्तर आहे. त्या लाडक्या बहिणीवरही त्यांनी आपलं मत दिलं, एक्सपर्ट ओपिनियन. ठाकरे बंधू एकत्र येतील का त्यावरही त्या बोलले आहेत. ऑल इन वन आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.